नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Farmer_life या प्लॉट चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण जो पाहतात तर हा जो कांद्याचा प्लॉट आहे, तर मित्रांनो कांदा लागवडीच्या अनेक प्रकारामध्ये आपण याची लागवड करू शकतो. जसे की आपण याची बेडवरती लागवड करू शकतो, त्याच पद्धतीने साऱ्यामध्ये सुद्धा आपण कांद्याची लागवड करू शकतो. त्याचबरोबर छोटीशी सरी काढून सुद्धा आपण कांद्याची लागण ही करू शकतो. तर मित्रांनो, आपण ही जी पद्धत पाहतात तर 4.5 फुटीचे हे जे बेड आहेत तर ते बेड पाडलेले आहेत आणि त्याच्यावरती हे अशा प्रकारे कांदा लागवड ही केलेली आहे. तर मित्रांनो, मल्चिंग पेपर हातरून ही कांदा लागवड येथे केलेली आहे. तर मित्रांनो, हा जो मल्चिंग पेपर आहे तर मल्चिंग पेपर हातरण्याचे अनेक फायदे आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, हा जो मल्चिंग पेपर आहे तर याची जी प्राईज आहे तर मित्रांनो तुम्हाला हा मल्चिंग पेपर जो आहे तो 400 मीटर लांबीचा तुम्हाला 1600 रुपयापर्यंत हा मल्चर पेपर आहे जो आहे तर तो मिळून जातो. तर मित्रांनो, मल्चर पेपरचे अनेक फायदे असतात. तुमचा जो खुरपणीचा वगैरे खर्च आहे तर तो मल्चिंग पेपरमध्ये हा निघत असतो. त्याच्यामुळे मल्चिंग पेपर शक्यतो आपण कांद्याला जर वापरला तर खूप फायदे होतात. त्याचबरोबर आपली कांद्याची साईजसुद्धा एकसारखी होण्यास मदत होते. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की अशा पद्धतीने याला होल आहेत. तर हे जे अंतर आहे, ह्या दोन्ही होलातले जे अंतर आहे तर 4 बाय 6 बोटे बसतील, म्हणजे आपले जवळजवळ 3 बाय 4 इंचावरती जवळपास हे जे अंतर आहे तर याचे अंतर आहे. आपण पाहू शकता की इथे 4 बोटे बसतात आणि याची जी लांबी आहे तर लांबीमध्ये आपली 6 बोटे बसत आहेत, म्हणजे अंदाजे 3 बाय 4 इंच हे या पेपरचे माप आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे योग्य कांदा लागवड ही केलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर कांदा लागवड केली तर कांद्याला सुद्धा गारवा राहत असतो. कांद्याला रोग पडण्याची जी क्षमता असते तर रोग पडण्याची सुद्धा क्षमता कमी होत असते, म्हणजे आपला हा जो कांदा आहे तो जास्त प्रमाणात रोगाला बळी जात नाही. तर मित्रांनो, हा जो मल्चिंग पेपरचा खर्च आहे तर तो आपला खुरपणीद्वारे आपला निघून जातो. त्याचबरोबर आपल्या पाण्यातसुद्धा बचत होत असते. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये ज्या ड्रिपच्या पाईप हाताळलेल्या आहेत तर त्याच्यामधून तुम्ही याला खत वगैरे सोडू शकता. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की हे जे गवत आहे तर याच्यामध्ये खुरपायला आपल्याला थोडीशी, फक्त आपण याच्यामध्ये थोडेसे खुरपले की आपल्याला बाकीचे काहीच खुरपणे नाही, किंवा आपण हाताने सुद्धा हे जे गवत आहे तर ते काढू शकता. तर मित्रांनो, हे जी मध्ये जी लाईन आहे तर याच्यामध्ये आपण दुसरे मक्का वगैरे कुठलेही पीकसुद्धा घेऊ शकता. तर पाहू शकता की याच्याकडेने मकाचे पीक जे आहे तर ते यांनी घेतलेले आहे.
तर याच्यामध्ये जे होल आहेत तर ते आपण पाहू शकता की 10 होल असतात. एका लाईनमध्ये आपण 10 कांद्याची रोपे ही लावू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो याच्यामध्ये आपल्याला ड्रिपचे जे पाईप असतात तर 2 पाईप हातरावे लागतात. आपण पाहू शकतो की यांनी कडेने मका लावलेली आहे. आपण मध्ये सुद्धा याच्यात मका लावली तरी चालते, फक्त आपल्याला नंतर खुरपताना थोडीशी अडचण येऊ शकते. आपण पाहू शकता की येथे 2 पाईप आपण या बेडमधून लावलेले आहेत. हे जे बेड आहेत तर ते 4.5 फुटीचे बेड आहेत मित्रांनो. याच्यामध्ये आपल्याला डबल पाईप हातरावा लागतो, कारण की एका सिंगल पाईप जर आपण हातरला तर जे रान आहे तर ते एका पाईपाने भिजण्याचे कवर होत नाही. याच्यासाठी आपल्याला डबल हे जे ड्रिपचे पाईप आहेत तर ते आपण हातरायचे आहेत. आपण पाहू शकतो की जवळपास 1 फुटाचा गॅप सोडून आपण हे दोन्ही पाईप जे आहेत तर ते याच्यामध्ये हांतरलेले आहेत. आणि हे जे मित्रांनो पाईप आहेत ते फेप्सीमध्ये ड्रिपचे जे साधे पाईप असतात तर ते पाईप येथे वापरलेले आहेत. तर मित्रांनो याच्यामध्ये कांद्याची जी साईज आहे, कांद्याची जी फुगवण आहे तर ती सुद्धा एकसारखी होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर हा जो कांदा आहे तो काढण्यासाठी सुद्धा आपल्याला हलका जात असतो. याच्याच तुलनेत जर आपण वाफ्यामध्ये कांदा लावला तर तो आपल्याला काढण्यासाठी सुद्धा जड जात असतो.
त्याचबरोबर याच्यामध्ये हा जो कांदा आहे तर तो लवकर पोचण्यासुद्धा मदत होत असते. तर मित्रांनो असे हे मल्चिंग पेपरचे फायदे आहेत. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे जे अपडेट आहेत तर त्या तुमच्यापर्यंत मिळत राहतील. धन्यवाद.